नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मंडळी, मी आज जाणार आहे अशा धाब्यावर ज्यांचा एक पदार्थ खूप फेमस आहे, तो म्हणजे आहे अख्खा मसूरची भाजी. आणि ते खाण्यासाठी मी जाणार आहे धाब्यावर, ते सुद्धा Prabhadevi ला. तर कन्फ्यूज झालात की नाही? येस, तर तो धाबा आहे शिवराज ढाबा. त्यांची एक ब्रांच आपल्या Prabhadevi मध्ये उघडली गेली आहे. शिवराज ढाब्याचं मी लोकेशन तुम्हाला सांगतो, सिद्धिविनायक मंदिराच्या अगदी समोर आहे. 1 ते 2 मिनटं लागतील तुम्हाला इथे यायला. आणि त्यांच्या म्हणजे अख्खा मसूर जी भाजी आहे त्यासाठी तर प्रसिद्धच आहेत. आणि त्यांच्या रेस्टॉरंटचं एक वैशिष्ट्य आहे, म्हणजे युनिकनेस आहे, तो तुम्ही एंटर केल्या केल्या तुमचं मन प्रसन्न होऊन जाईल. आणि ते वैशिष्ट्यसुद्धा मी तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये आत गेल्यावर सांगणार आहे. आणि त्यांच्याकडे अजून कोणकोणत्या व्हरायटीज ऑफ डिशेस आहेत खाण्यासाठी ते सुद्धा बघूया. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ जरा पण स्किप करू नका, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर चला आपण जाऊया शिवराज ढाब्यावर, ते पण आहे Prabhadevi मध्ये. सो या मित्रांनो, तो Shivraj dhaba Prabhadevi मधील एक ब्रांच त्यांनी उघडलेली आहे. आणि मी बोललो ना तुम्हाला, हीच ती गोष्ट आहे. मी तुम्हाला बोललो होतो की तुम्ही Shivrajdhaba Prabhadevi ची जी ब्रांच ओपन झालेली आहे त्यांची, आत गेल्या गेल्या तुमचं मन प्रसन्न का होणार ते ह्या गोष्टीसाठी. हे आहेत आपले छत्रपती शिवाजी महाराज, यांची प्रतिमा इथे आहे. पूर्ण दिनचर्या करून ते स्नान करून जेवणासाठी बसलेले आहेत. ही अशी प्रतिमा इथे साकारलेली आहे. आणि ह्या रेस्टॉरंटचं जे युनिकनेस होतं ते मी सांगतो आता तुम्हाला. हे तुम्ही समोर जे बघताय ताट त्यांच्यासाठी वाढलेलं आहे. हे दिवसातनं दोनदा जेव्हा रेस्टॉरंट चालू होतं, कोणत्याही गिरायकाला देण्याआधी पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांना हे जेवण दाखवलं जातं आणि त्याच्यानंतरच प्रत्येक जे काही गिरायक येतात त्यांना ते सर्व केलं जातं. हा युनिकनेस मी तुम्हाला त्याच्यासाठीच बोललो की रेस्टॉरंटच्या आत गेल्या गेल्या एक तुमचं मन प्रसन्न होणार आणि जे काही युनिकनेस आहे तो तुम्हाला मी दाखवलं आहे. तर मंडळी, शिवराज ढाब्यामध्ये छत्रपती शिवरायांची प्रतिमा तर आहेत, त्याचबरोबर त्यांनी या रेस्टॉरंटला छान असं इंटिरियरसुद्धा केलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी एक राजवाड्याचं स्वरूप देण्याचं काम केलेलं आहे त्यांच्या रेस्टॉरंटला आणि खूप छानरित्या त्यांनी डेकॉर केलेलं आहे हे रेस्टॉरंट. आणि एक वैशिष्ट्य अजून सांगतो, छत्रपती शिवरायांनी जिंकलेले जे काही गडकिल्ले होते त्याची माहितीसुद्धा प्रत्येक वॉलवर त्यांनी लावलेली आहे. तुम्ही प्रत्येक किल्ल्याच्या नावाने तुम्ही त्याची माहिती जाणून घेऊ शकता या रेस्टॉरंटमध्ये. अतिशय सुंदर असं इंटिरियर केलेलं आहे शिवराज ढाब्याचं आणि तुम्ही नक्की तुमच्या फॅमिलीबरोबर एकदा तरी व्हिजिट करा, जेणेकरून हा जो अनुभव आहे तुम्हाला सुद्धा घेता येईल. तर मंडळी, मी आता शिवराज ढाबा Karad यांची ब्रांच एक ओपन झालेली आहे Prabhadevi मध्ये, मुंबईत आपले पहिल्यांदाच. तर त्यांची हे जे काय मेन स्पेशालिटी आहे ही बघा, Aakkha masur, गरमागरम अख्खा मसूरची भाजी सुप्रसिद्ध आहेत ते त्यांच्यासाठी. त्याच्यावर मी बटर रोटी मागवलेली आहे. थाळी आहे त्यांच्या इथे छत्रपती थाळी म्हणून, ती सुद्धा मी ऑर्डर केलेली आहे. आणि अशा प्रकारे माझी ऑर्डर पूर्ण इथे आलेली आहे. आणि हे त्यांची स्वतःचं ब्रँड आहे शिवराज ढाबा. त्यांची पाण्याची बॉटलसुद्धा आहे आणि हे स्पेशली कराडचं आहे. तर त्यांची नवी मुंबईमध्ये 4 ब्रांच आहे आणि इथे ही फर्स्ट ब्रांच आहे मुंबईमध्ये. आता मी जे काय सगळं जे काय मागवलेलं आहे मी सगळं ट्राय करतो. पहिले या थाळीमध्ये बघूया, छत्रपती थाळी असं नाव आहे. 3 प्रकारच्या भाज्या आहेत, दही आहे, हे स्वीट आहे I think, ताक आहे आणि मी भाकरी कस्टमाइज करू शकता, भाकरी चपाती रोटी काय असेल तर मी भाकरी मागवली आहे. पापड आहे, राईस आहे, 2 भाज्या आहेत I think, आणि ही डाळ आहे. येस, ही डाळ आहे. डाळ पण बघा किती घट्ट आहे. ही भाजी पनीरची भाजी आहे आणि ही त्यांची स्पेशालिटी भाजी असणार Aakkha masur. ओके, आणि मी हे काय आहे, स्वीट I think, yes, basundi आहे, व्हेरी नाईस. तर आता मी एक एक पदार्थ ट्राय करतो भाकरी बरोबर.
ही छत्रपती थाळी आहे. हे बघा भाकरी बघा ना, साईज बघा. ओहो, एक नंबर भाकरी आहे, मऊ मऊ भाकरी आणि जरा पण त्याच्यावर डाग नाही, एकदम प्रॉपर. मी हे पनीरच्या भाजीवर घेतो. नो नो, मी त्यांची जी भाजी आहे स्पेशल Aakkha masur, मी ह्याची घेऊ की ही घेऊ? ही घेतो. एक नंबर. ओहो, छान. आतमध्ये माझ्या तोंडामध्ये गेल्या गेल्या मेल्ट झाली ती भाकरी, एवढी सॉफ्ट भाकरी. आणि ही अख्खा मसूरची जी भाजी हा रेस्टॉरंट ज्याच्यासाठी प्रसिद्ध आहे, खरोखर खूप टेस्टी आहे. जे काय ते मसाले वापरतात प्रॉपर एकदम, ते म्हणजे मी एक व्हिडिओ बघितलेली त्यांची, एक मोठंसं असं पातेलं आहे, त्याच्यामध्ये ते बनवतात जवळजवळ 20-25 किलोची भाजी फक्त अख्खा मसूरची बनवतात. तर दुसरी एक भाजी आहे बघा पनीरची, ती पण मी ट्राय करतो. ही ग्रेव्ही आहे पनीरची. ओहो, एक नंबर. पनीरची पण जी काही भाजी दिलेली आहे त्यांनी या थाळीमध्ये, ती सुद्धा अप्रतिम आहे. आणि मी हा तिसरा जो घास घेणार आहे तो आमच्या म्हणजे कोल्हापुरी लोकांना खूप आवडतं, तो म्हणजे आहे भाकरी आणि खरडा. बघा इथे त्यांनी खरडा दिलेला आहे, बघू शकता इथे बघा, हिरव्या मिरचीचा खरडा आणि भाकरी. ओहो, एक नेक्स्ट लेवल टेस्ट असते त्याची. सुपर्ब. ओ, पंच आला, पंच आला, पंच आला. स्वीट स्वीट स्वीट, एक नंबर. छास पण बघा किती, ओ थंडगार छास. आणि आता मी त्यांची जी काय मी थाळी मी तर टेस्ट केली आहे, आता मी Aakkha masur ट्राय करतो. मी प्लेट घेतो एक इथे एक्स्ट्रा. तर म्हणजे मी जे खाण्यासाठी आलेलो या शिवराज ढाबा रेस्टॉरंटमध्ये, ती आहे ही अख्खा मसूरची भाजी. ते म्हणजे त्याच्यामध्ये स्पेशालिटी आहे त्यांची. आणि बघा गरमागरम आणि घट्ट बघा ना, थिकनेस बघा आणि गरमागरम. ओहो, एक नंबर वाफा येतात, एकदम गरमागरम भाजी सर्व करतात, कारण बल्क क्वांटिटीमध्ये त्यांच्या किचनमध्ये ही अख्खा मसूरची भाजी बनवली जाते. खूप डिमांडिंग आहे ही, कारण कराडमध्ये तर खूप फेमस आहेत. ऑल ओव्हर महाराष्ट्रात मला वाटतं 40+ रेस्टॉरंट आहेत त्यांचे, आणि नवी मुंबईत 4, आणि हे मुंबईमध्ये एकच रेस्टॉरंट आहे, ते आहे आपल्या सिद्धिविनायक टेम्पलच्या अगदी समोर आहे. आणि मी याच्यावर बघू शकता तुम्ही बटर रोटी मागवली आहे. बटर आहे बघा, दिसतंय तुम्हाला बटर, आणि साईज बघा बटर रोटीची किती आहे, एवढी मोठी बटर रोटी आहे. मी आता बटर रोटी घेतो, कारण हे जे कॉम्बिनेशन असतं ना, एकदम मऊ मऊ ही अख्खा मसूरची भाजी आणि ही कुरकुरीत बटर रोटी, म्हणजे एकदम म्हणजे तोंडात ओहो लाजवाब, नेक्स्ट लेवल. अशा प्रकारे aakhha masur शिवराज ढाब्याची एक नंबर, एक नंबर मित्रांनो, खरोखर एक नंबर, तोडच नाही, अनबिटेबल आहे. मी स्वतःला अडू नाही शकत आहे नेक्स्ट बाईटसाठी, एवढं अप्रतिम टेस्ट आहे त्याची. आणि का जे म्हणजे कस्टमर्स एवढे का वेडे आहेत ते मला आता कळालं, कारण मी फर्स्ट टाइम आलो इथे शिवराज ढाब्याला आणि अप्रतिम अप्रतिम नेक्स्ट लेवल टेस्ट आहे याची. तुम्ही याच्यावर भाकरी खा, चपाती खा, पण बटर रोटीमध्ये कसं क्रंच आहे आणि हे एकदम ती aakhha masur आहे, थोडी ग्रेव्ही टाईप असल्यामुळे ती खायला खूप मजा येते. तर तुम्ही आलात तर नक्की बटर रोटीवर ट्राय करा. तर मंडळी मला तर खूप आवडलेलं आहे हे रेस्टॉरंट शिवराज ढाबा, मुंबईतील फर्स्ट रेस्टॉरंट आहे, कराडमध्ये फेमस आहे आणि फेमसच आहे त्यांच्या अख्खा मसूरसाठी. आणि ही बघा ही शिवराज थाळी, ही सुद्धा खूप टेस्टी आहे. जे काय भाज्या आहेत त्यांचे, जे काही पदार्थ वापरले आहेत त्यांनी जेवणामध्ये ते सुद्धा, भाकरी तर तुम्ही बघितलात एकदम सॉफ्ट सॉफ्ट. आणि जर मित्रांनो तुम्ही जर इकडे Prabhadevi साईडला येत असाल सिद्धिविनायक टेम्पलला दर्शन घेण्यासाठी, तर नक्की या शिवराज ढाब्याचे नवीन ब्रांच आहे ही Prabhadevi ची, तर नक्की याला व्हिजिट करा आणि हे जे काही मी पदार्थ सांगितलेत ते नक्की ट्राय करा, खूप टेस्टी आहेत. नक्की तुम्ही रेकमेंडेड आहे हे, कारण माझ्याकडनं तर रेकमेंडेशन तुम्हाला 10 out of 10 आहे सगळे जे काही प्रोडक्ट्स आहेत. आणि तुम्हाला जी काही प्रतिमा बघायला मिळेल छत्रपती शिवाजी महाराजांचे रेस्टॉरंटच्या अगदी आत एंटर केल्या गेल्या तुमचं मन प्रसन्न होऊन जाईल. आणि ह्या रेस्टॉरंटचं जे ॲम्बियन्ससुद्धा आहे ना, एकदम वाखाणण्याजोगं त्यांनी बनवलेलं आहे. सगळ्या भिंतींवर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काय गडकिल्ले जिंकलेले आहेत त्यांचे सगळी माहिती दिलेली आहे इथे. आणि एकदम प्लेझंट वातावरण, चिल्ड AC आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत एक चांगला टाईम इथे या रेस्टॉरंटमध्ये स्पेंड करू शकता, चांगल्या फूडसहित. आणि मेन थिंग, हे पूर्णपणे व्हेजिटेरियन फूड आहे, म्हणजे पूर्ण व्हेज हॉटेल आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तुम्ही नॉनव्हेज नाहीच आहे, पूर्ण व्हेज हॉटेल आहे. तर मित्रांनो, नक्की माझ्याकडनं रेकमेंडेशन आहे या रेस्टॉरंटचं, तुम्ही नक्की या या रेस्टॉरंटमध्ये आणि एकदा तरी Aakkha masur आणि बाकीचे जे काय आहेत, Aakkha masur तर ट्राय कराच आणि बाकीचे जे काय डिशेस असतील त्या पण ट्राय करा. तर मंडळी, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि एक छानशी कमेंटसुद्धा द्या खाली. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाले झाल्या तुम्हाला पहिलं नोटिफिकेशन येईल. तर मित्रांनो, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय शिवराय.